एका विशाल आणि हिरव्यागार जंगलात अनेक प्रकारचे प्राणी राहत होते. सिंह राजा, हत्ती मंत्री, कोल्हा चतुर सल्लागार, ससा हुशार मित्र, कासव शांत विचारांचा आणि माकड नेहमी खोडकर. पण काही दिवसांपासून जंगलात काहीतरी वेगळंच होत होतं. कोणीही जंगलात हसत नव्हतं. जंगलातील गाणी पूर्णपणे बंद झाली होती. हरिण उदासपणे म्हणाले, दररोज तेच तेच, मला कंटाळा आलाय. तेवढ्यात माकड झाडावरून ओरडले, आपण सगळे मिळून छोटी सहल करूया. सगळे प्राणी चकित झाले. सिंहराजाने लगेच सभा बोलवली. तो गंभीर आवाजात म्हणाला, सहल करायची असेल तर नियम हवेत. कोल्हा म्हणाला, आपण नदी, डोंगर आणि फुलांची दरी पाहूया. हत्ती म्हणाला, लहान प्राण्यांची काळजी घ्यावी लागेल. यावर ससा म्हणाला, सगळे एकत्र राहिले पाहिजे. शेवटी सहल ठरली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी जंगल गजबजले. पक्षी पिशव्या आणत होते. माकड फळे गोळा करत होते. हत्ती पाणी साठवत होता. कासव हळूच म्हणाले, माझी चाल हळू आहे. सिंह म्हणाला, कोणीही मागे राहणार नाही. थोडे पुढे गेल्यावर जंगल दाट झाले. अचानक वादळ आले. वादळ आल्यामुळे लहान प्राणी घाबरले. हत्ती पुढे उभा राहिला. सिंह सगळ्यांना धीर देत होता. सगळे एकत्र राहिले आणि वादळ थांबले. कोल्ह्याने विचार केला, मी वेगळा जाऊन पुढे पोहोचतो. तो वाट चुकला. ससा आणि माकड त्याला शोधायला गेले. शेवटी सगळ्यांनी मिळून त्याला वाचवले. कोल्हा लाजून म्हणाला, एकट्याने जाणे चूक आहे. मोठी नदी आली. कासव म्हणाले, घाबरू नका, मी मदत करतो. हत्तीने पुलासारखा आधार दिला. कासव मार्ग दाखवत होता. सगळे सुरक्षित पार झाले. समोर सुंदर फुलांची दरी होती. सगळीकडे रंगबिरंगी फुले. सगळे आनंदाने खेळू लागले. हसणे, गाणी, नाच. माकड म्हणाले, ही सहल कधीच संपू नये. पण अचानक लक्षात आले, कासव दिसत नव्हते. कासव दिसत नसल्यामुळे सगळे शांत झाले. सिंह म्हणाला, सहलपेक्षा मित्र महत्त्वाचा आहे. सगळे कासव शोधायला निघाले. तर कासव एका झाडाखाली बसले होते. तो म्हणाला, मी हळू आहे, पण एकटेपणा मला नको. सगळ्यांचे डोळे भरून आले.
सूर्य मावळत होता. सगळे एकत्र जंगलाकडे परतले. यावर सिंह म्हणाला, आज आपण मैत्रीची खरी किंमत शिकलो. तर मित्रांनो, आपल्याला या गोष्टीतून एक गोष्ट समजते आणि या गोष्टीचा बोध एवढाच आहे की सहल म्हणजे फक्त फिरणे नाही, तर एकमेकांची काळजी घेणे आहे. एकत्र राहिलो तर प्रत्येक अडचण सोपी होते. तर आशा करते की ही छोटीशी तुम्हाला गोष्ट आवडली असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. ही कथा गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या स्टोरी ऐकायला आवडेल किंवा कोणती स्टोरी तुम्हाला ऐकायची आहे तसे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सजेस्ट करा. धन्यवाद.